राज्यात गुटखा बंदीची घोषणा होऊन बारा तेरा लोटली तरी प्रत्यक्षात सोलापूर शहर व जिल्ह्यात महिन्याला कोट्यवधी रुपयांची गुटख्याची उलाढाल चालते. सोलापूर शहर व जिल्ह्यात गावागावात गुटखा विक्री होत असल्याचे वास्तव आहे. राज्यात सन दोन हजार बारा मध्ये गुटखा बंदीचा कायदा लागू करण्यात आला. या कायद्याद्वारे गुटखा उत्पादन, वाहतूक, विक्री आणि सेवनावर निर्बंध लादले गेले. या घटनेला आज तेरा वर्षे झाली, पण या कायद्याची आज सोलापूर शहरात शून्य अंमलबजावणी आहे. शहरातील झाडून सगळ्या पानपट्ट्यांमध्ये अगदी राजरोसपणे गुटख्याची विक्री सुरू असल्याचे दिसत आहे. गुटखा बंदीनंतर अनेक गुटखा विक्रेत्यांवर कारवाया केल्याचे शासकीय आकवाडेवरून दिसते, पण या सगळ्या कारवाया जुजबी स्वरूपाच्या असल्याने कायद्याबद्दल धाक उरला नाही. मोकासारख्या कारवायांचा बडगा उगारल्याशिवाय गुटखाबंदी यशस्वी होणे अशक्य आहे. सोलापुरातील जोडभावी पेठ येथे असाच एक गुटखा मास्टर किंग विश्वनाथ सापडला आहे. कुंभारवेस जोडभावी पेठ परिसरात विश्वनाथचे मोठे झाडे पसरलेले आहे. त्याला आज गुटखा मास्टर किंग म्हणून ओळखला जातो. पोलिसांनी आपली कामगिरी बजावत त्यांनी जोडभावी पेठ येथील विश्वनाथच्या पान मसाल्याच्या दुकानात विक्रीसाठी ठेवण्यात आलेला बेकायदा पान मसाला, गुटखा, सुगंधित तंबाखू असा एकूण एकवीस हजार नऊशे रुपये किमतीचा माल आज पोलिसांनी जप्त करण्यात आला. ही कारवाई काल शुक्रवारी दुपारी दोन पूर्णांक चार पाच वाजण्याच्या सुमारास झाली. गुटखा बाळगल्याप्रकरणी दुकान मालक विश्वनाथ भीमण्णा येरसम राहणार जुना विडी घरकुल, तुळशांती नगर, प्लॉट न दोन, सोलापूर याच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी अन्न व औषध विभागातील निरीक्षक रेणुका रमेश पाटील यांनी फिर्याद दिली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक बामणे करीत आहेत. पण पोलिसांनी केवळ कारवाई करून चालणार नाही. अशा गुटखा किंगवर एमपीडीए तडीपारची कारवाई करणेच हाच एक उपाय आहे, असे नागरिकांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे मागणी करीत आहे. Bureau report, Zam Zam news India.